ग्रीन tea पिण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की चयापचय सुधारणे, वजन कमी करणे आणि कर्करोगाचाही धोका कमी होण्यास मदत होते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेऊया ग्रीन tea पिण्याचे अनेक फायदे आहेत ते कोणते. ग्रीन tea मध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि कॅटेचिन चयापचय वाढवतात, ज्यामुळे चरबी जाळण्यास मदत होते, चयापचय सुधारतो. ग्रीन tea पचनक्रिया सुधारते, हृदयासाठी खूप चांगली आहे. ग्रीन tea ही रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते आणि हृदयाचे आरोग्यही सुधारते, कर्करोगाचा धोकाही कमी करते. ग्रीन tea मध्ये असलेले अँटीऑक्सिडंट जे कर्करोगाच्या पेशींशी लढायला मदत करतात. मेंदूसाठी ही ग्रीन tea खूप चांगली असते. ग्रीन tea ही मेंदूची कार्यक्षमता वाढवते आणि स्मरणशक्तीही वाढवते. ग्रीन tea ही त्वचेसाठी खूप चांगली आहे. त्वचेला सुरकुत्या कमी करणे, ताजेतवाने ठेवणे, टवटवीत ठेवणे आणि त्वचेचे संरक्षणही करते. रक्तातील साखरेची पातळीही नियंत्रित ठेवते. ग्रीन tea ही शरीरातील थकवा कमी करते आणि ताणतणावही कमी करते. तोंडी आरोग्यासाठी चांगली. ग्रीन tea ही दातांवरील प्लॅकला प्रतिबंध करते आणि हिरड्यांचे आरोग्यही सुधारते. सध्याच्या काळात ग्रीन tea पिणे ही खूप आवश्यक झालेले आहे, कारण ग्रीन tea मध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि आजारही होण्याचा धोकाही खूप कमी करतात. आता जाणून घेऊया ग्रीन tea हे आपण दिवसातून किती वेळा पिणे आरोग्यदायी ठरते. ग्रीन tea ही दिवसातून 2 ते 4 वेळा घेतली पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.